हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन झणझणीत प्रोमो नुकताच समोर आलेला आहे. इकडे सावीचे भाऊ सावीला विचारण्यासाठी, तिची विचारपूस करण्यासाठी आणि तिच्या प्रेमापोटी घरी आलेले असतात. त्यावेळेलाच भास्कर धिंगाणा घालत असतो आणि हा धिंगाणा सगळाच त्यांच्यासमोर होतो. भास्करच्या म्हणण्यानुसार भाऊ, सावीच्या घरचे आणि सावी हे सगळे त्याच्यासाठी शत्रू आहेत, कारण सावीने नीतासाठी स्टँड घेतलेला असतो, त्यामुळे ते भास्करला अजिबात आवडलेलं नसतं. म्हणून भास्कर सावीचा काटा काढण्याचा देखील प्रयत्न करत असतो. तो नीताला देखील जीवे मारण्याचा प्रयत्न करत असतो, हे आपण पाहिलेलंच आहे. पण इकडे धैर्य देखील भाऊंसोबत नीट वागत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी सावीला खटकतात, कारण लग्नानंतर पहिल्यांदाच भाऊ सावीच्या घरी म्हणजे सावीच्या सासरी आलेले असतात. त्यामुळे त्यांचं आगत स्वागत चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, किमान पाहुणचार तरी चांगला व्हायला पाहिजे अशी तिची अपेक्षा असते. पण धैर्य तसं वागत नाही आणि आतमध्ये निघून जातो. तो स्वतःच्या मनाशी बोलत असतो की घरात हे सगळं काय चालू आहे, आज एक संपतंय तोपर्यंत दुसरं उद्या सुरू होतंय आणि हे सगळं कुठेतरी थांबवायलाच हवं. इराच्या मदतीनं तो सावीला बाजूला करण्याचा प्रयत्न करत असतो, एवढं मात्र नक्की. त्याचं तसं वागणूक बघून सावी आतमध्ये येते आणि ती धैर्याला प्रश्न विचारायला सुरुवात करते. त्यावर धैर्य म्हणतो की मला आत्ता काहीही बोलायचं नाहीये, त्यामुळे तुम्ही आत्ता न बोललेलंच बरं आहे. त्यावर सावी आता स्वतःसाठी आणि भाऊंसाठी स्टँड घेताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. ती म्हणते तुम्हाला बोलावंच लागेल आणि आता मी जे काही प्रश्न विचारेन त्या प्र-, सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं द्यावीच लागतील, असं ठामपणे ती जेव्हा धैर्याला विचारते त्यावेळेला धैर्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो, कारण सावीचं असं रूप त्यानं बऱ्याच वेळेला पाहिलेलं आहे. पण सावी आता डोईजड होतीये हे बघून आणि हे ऐकून आता धैर्य, दामिनी आणि इरा हे तिघेही पस्तावणार आहेत एवढं मात्र नक्की. त्यांचा प्रत्येक प्लॅन सावी हाणून पाडत असते. त्यामुळे सावी आता इकडे धैर्याला स्पष्टपणे सांगते की काहीही झालं तरी तुम्हाला माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील आणि ती देखील आत्ताच. तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. त्यामुळे नक्की धैर्याने भाऊंसोबत काय वागणूक केली आहे, कसा वागलाय हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला नक्की पाहायला मिळणार आहे. सन मराठीवरील जुळली गाठ ग ही मालिका आवर्जून तुम्हाला पाहायची आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी.